कोपरगाव नगरपरिषद पाणीपुरवठा सभापती म्हणून वैशिलेताई विजय वाजे यांनी आपल्या कार्यकाळाची सुरुवात अत्यंत सकारात्मक श्रद्धायुक्त व आदर्शवत पद्धतीने केली कोपरगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवंतला व जलशुद्धीकरण केंद्र परिसरात जलपूजन करून त्यांनी पदभार स्वीकारला ज्या तलावांमधून व जलशुद्धीकरण केंद्रामार्फत शहरवासियांना पाणीपुरवठा होतो त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित राहून कामाची सुरुवात करणे ही अत्यंत कौतुकास्पद बाब असल्याचे मत नगराध्यक्ष संधान यांनी व्यक्त केले आहे नगराध्यक्ष पुढे म्हणाले की एक भगिनी आपल्या जबाबदारीची सुरुवात करताना इतक्या आदर्श पद्धतीने पुढाकार घेत आहे हे नागरिकांप्रती असणाऱ्या त्यांच्या प्रामाणिकतेचे व कर्तव्य भावनेचे प्रतीक आहे पाणीपुरवठा हा अत्यंत संवेदनशील विषय असून त्याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे याची जाणीव त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केली आहे याप्रसंगी कोपरगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या एसगावीतील साठवण तलावांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली तलाव पूर्ण क्षमतेने भरलेले असल्याची माहिती यावेळी अधिकाऱ्यांकडून घेण्यात आली त्यानंतर कोपरगाव शहरातील जलशुद्धीकरण केंद्राचीही सखोल पाहणी करण्यात आली नुकतीच पूर्ण झालेली दुरुस्ती यंत्रणा व शुद्धीकरण प्रक्रिया तपासण्यात आली विशेष म्हणजे जलशुद्धीकरण केंद्रातून येणारे पाणी नगराध्यक्षांनी स्वतः पिऊन त्याची प्रत्यक्ष तपासणी केली या केंद्रामार्फत शहरवासियांना सुरक्षित व शुद्ध पाणीपुरवठा केला जाईल असा विश्वास चांदान यांनी व्यक्त केला वैशल्यताई वाजे यांनी पाणीपुरवठा विभागाच्या कामाची सुरुवात अशा अनोख्या व प्रेरणादायी पद्धतीने केल्याबद्दल माजी आमदार स्नेलताताई कोल्हे यांनी विशेष कौतुक केले तसेच युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनीही वैशलिताई वाजे यांना शुभेच्छा दिल्या यावेळी नगराध्यक्ष पराग चांदान उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर गटनेते प्रसाद आडाव पाणीपुरवठा सभापती विजय विजय वाजे माजी वाजे आणि गाडे यांच्यासह संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते आताच सभापतींची निवड झाली विविध समित्यांच्या तर आज गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर पाणी पुरवठ्याच्या सभापती वाजेताईंनी इच्छा व्यक्त केली की ऑफिस मध्ये मा मला चार्ज न घेता ज्या विभागाचे मी अध्यक्ष आहेत त्याचा त्या तळ्यावर जाऊन चार्ज घ्यायचा तर ही नवीन परंपरा सुरू केली त्याचंही आम्ही स्वागत केलं आम्हालाही आनंद झाला त्यामुळे आम्ही आज या तळ्यांवर आलेलो आहे कारण आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदीच तळे पूर्ण क्षमतेने आम्ही भरून घेतलेले आहे आणि इथून पुढे पाण्याचा अपव्यय टाळण्याकरता आणि जास्तीत जास्त कमी दिवसात जास्त पाणी कसं देता येईल याकरता आम्ही काम करणार आहोत ज्यावेळी ही तळे भरलेले बघितले त्यानंतर मनस्वी आनंद झाला का आदरणीय शंकररावजी कोले साहेबांनी जी पंचवीस तीस वर्षापूर्वी दूरदृष्टी ठेवून ह्या जागा घेऊन ठेवल्या होत्या आणि आज त्याचाच फायदा हा कोपरगाव शहराला होतो आहे त्याचा मनस्वी आनंद होतो ते जर बघायला असते तर त्याच्यात अजून आनंद झाला असता तर आज आम्ही हे सगळं बघितलं आहे आणि सभापतींनी आणि आम्ही आता तळ्यानंतर फिल्ट्रेशन प्लांटवर जाणार आहोत लवकरच एक दोन दिवसात सर्व कर्मचाऱ्यांची मिटिंग घेणार आहोत जे जे लिकेजेस असतील ते कमी करायचे आहेत सभापतींनी जसं आव्हान केलं तसं प्रत्येकाने आपल्या नळाला तोट्या बसवून घेतल्या पाहिजे त्या सगळ्या नगरसेवकांनाही मी आव्हान करतो का ज्याने त्याने आपल्या आपल्या प्रभागात पाणी आल्यानंतर चक्कर मारून जिथं तोट्या नसतील तिथं त्या नागरिकांना सूचना करून नळाला तोट्या बसवायला सांगितल्या पाहिजे जेणेकरून पाण्याचा अपव्यय कमी होईल आणि चार दिवसाहून तीन दिवसावर पाणी आणायचं आणि स्वच्छ पाणी देण्याचा आमचा मानस आहे कारण आमचे मार्गदर्शक विवेक भैया कोल्हे असतील बिपिन दादा असतील स्नेहा लताया असतील यांनी जे जनतेला विश्वास दिलेला आहे तर त्या विश्वासाची कुठंतरी पूर्ती करायची म्हणून हे सगळे कामं करणार आहोत आणि आज आम्ही नवीन पायंडा पाडलेला आहे की जसं पाणी पुरवठ्याच्या सभापतींनी पाणीपुरवठ्याच्या तळ्यावर येऊन जसं पदभार स्वीकारला तसंच आरोग्याचे सभापती वैभव आढाव यांनी पण सांगितलं की त्यांना पण कचरा डेपो असेल हे सगळं कामकाज समजून घ्यायचं आहे आणि ते तिथं चार्ज घेणार आहे विविध समित्या एक सभापती असाच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ऑफिसमध्ये न जाता ज्याच्या त्याच्या कामाच्या तिथं जाऊन तो पदभार स्वीकारणार आहे आणि आम्ही पण त्यांचं सगळ्यांचं या नवीन निर्णयाचं स्वागत करतो आणि जनतेलाही थोडंसं आव्हान करतो की आपण पाण्याचा अपव्य आप टाळावा गाड्या धुणं रस्त्यावर मारणं किंवा सोडून देणं पाणी ते बंद करावं जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त दिवस आपल्याला पाणी वापरता येईल नुकत्याच कोपरगाव नगरपालिकेच्या सर्वविषय समितीच्या निव सभापतीपदीच्या निवडणुका झाल्या आणि कोपरावकरांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणावं लागेल का पाणी पुरवठा सभापतीपदी सौ so, वैशालीताई विजयराव वाजे यांची निवड झाली आणि पाणी पुरवठा कोपरगाव शहराचं पाणी म्हटलं तर महिलांचा जिवाळ्याचा प्रश्न आहे कोपरावाकरांचा महिलांचा जिवाळ्याचा प्रश्न पण महाराष्ट्राच्या इतिहासात अशी नोंद घेण्यासारखा त्यांनी आज पदग्रहण केला का कोपरगाव शहराच्या शहराला ज्या ठिकाणून पाणीपुरवठा होतो ते पाच नंबर तळे चार नंबर तळे तीन नंबर दोन नंबर त्या सगळ्या तळ्यांची पाणी करून पाच नंबर आणि चार नंबरचं जलपूजन त्यांनी केलं आणि ते पूर्ण क्षमतेने ते पाच नंबर आणि चार नंबर तळे आज भरलेले आणि भर निवडणूक काळात मान्य भैया खुले यांनी जेव्हा फिल्ट्रेशन प्लॅन तळ्याचा दौरा एका न्यूज चॅनलच्या माध्यमातून केला होता तेव्हा फिल्ट्रेशन प्लॅन्टवर आल्यानंतर तिथं मेलेले मासे बगळे हा विविध असे बेड असे दिसले होते फिल्टरेशन ते चित्र पाहिल्यानंतर कोणत्याही सामान्य सर्वसामान्य नागरिकांना असा प्रश्न पडाल काही पाणी पियाव पिण्यालायक आहे का नाही पण आम्ही नगराध्यक्ष पराग संधान साहेब यांनी पदग्रहण घेतल्यानंतर त्यात सुधारणा करून आज आम्ही त्या पाणी पुरवठ्याच्या तळ्याचं जलपूजन केलं आणि तिथं मुख्य जे मासे येत होते ते चार नंबरच्या इथं आम्ही जाळी लावलेली मासे काय येत होते त्याचा शोध घेतला नगराध्यक्ष पराग संधान साहेबांनी तेव्हा लक्षात आलं की ती जाळी ती जाळी तुटलेली होती आणि ती जाळी व्यवस्थित बसवली आज जाळी मासे येणं बंद झालेले मग तिथून पदग्रहण घेऊन वैशालीताईच्या याच्यात आले तर त्या वैशालीताई म्हटल्या फिल्ट्रेशन प्लांटला भेट द्यायची पहिल्या सभापती असल तर त्यांनी फिल्ट्रेशन प्लांटला महिलेनी इथं भेट दिलेली आणि तिथं आल्यानंतर आज जर आम्ही पाहिलं इथलं जर का फिल्ट्रेशन प्लाचं पाहिलं तर गेली आठ दिवसापासून जर पाणी पुरवठा त्यांची टेस्ट गव्हर्नमेंट लॅबला नगरला जातो आठ दिवसाला आणि आठ दिवसानंतर दुसरा तो दुसरा आठ दिवसांना रिपोर्ट जातो तो रिपोर्ट घेऊन येतो तो रिपोर्ट गव्हर्नमेंट लॅबचा योग्य आम्ही पाणी पुरवठा कोपरवावकरांना जे आश्वासन दिलं होतं स्वच्छ पाणीचं राहता राहिला प्रश्न इथं केमिस्ट नाही केमिस्टची मागणी नगराध्यक्ष साहेबने शासन स्तरावर माजी आमदार सौभाग्यवती स्नेहलताई कोले यांच्या मार्फत केलेली आहे पण दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा मान्य दादा कोले संजीवनी उद्योग समाजाच्या अध्यक्ष इथं संजीवनी कारखान्याची केमिस्ट दिली आम्ही निश्चित कोपरवावकरांसाठी त्यांना विनंती करणार शासनाचा केमिस्ट उपरण तुमचे संजीवनी उद्योग समोरचे केमिस्ट आम्हाला द्यावा या पाण्यातला टीडीएस कमी होईल आणि कर हा आड़नेस। हा आड़नेस, कमी होईल आणि स्वच्छ वैशालीताईन तिथं आवाहन केलं का नागरिकांना पाण्याचा अपव्यय टाळा तर मी त्यांना विनंती करतो कोपरावकरांना का पट्टी कॉक जर बसवला तुम्ही पट्टी क्वाक बसाला तर तुमचा पाण्याचा अपव्यय होणार नाही कारण काही ठिकाणी पाणी येत नाही म्हणून लोक मोटर लावतात म्हणून ते क्वाक बसवित नाही आमची कोपरवा करणं एक नम्रतेची विनंती का तुम्ही पट्टी क्वाक बसवा बस पट्टी क्वाक बसवल्यानंतर पाण्याचा अपव्यय होणार नाही नगराध्यक्ष साहेबाची इच्छा आहे तीन दिवसाआड कोपरवा शहराला पाणी पुरवठा करण्याचा स्वच्छ तो निश्चित आम्ही आता काळात करू आणि आज पहिल्यांदी पाच नंबर तळे पूर्ण क्षमतेने भरलेले म्हणजे पाच नंबर तळ्याचं काम झाल्यानंतर आज पूर्ण क्षमतेने पहिल्यांदी वैशलिताईनच्या काळात ते पूर्ण सत्तावीस फूट ते सत्तावीस फूट आहे हा नऊ मीटर म्हणजे सत्तावीस फूट पूर्ण क्षमतेने ते पाच नंबर तळ भरलेलं आहे आणि कोपरवावकरांना पाण्याच्या पा, याच्यातून आम्ही हे ले ले, निर्दास को, कोपरावावकरांना चार दिवसाड पाणी येईल पण ते पाणी जर कोपरावकाराने आपळ टाळला तर निश्चित येत्या काळात आम्ही तीन आड पाणी पुरवठा उन्हाळ्यात सुद्धा करू हा हे मी तुम्हाला कोपरावकरांना शब्द देतो जय भीम जय भारत आपल्या कोपरगाव तालुक्याचे श्री शंकरराव कोर्ले साहेब यांनी दूरदृष्टी दूर ठेवून चार नंबर एक नंबर तो असो एक नंबर ते पाच नंबर तळ्याची जागा पूर्ण पाचही तळ्याची जागा त्यांनी घेतलेली आहे त्याच्यामुळे आज आपण हे दिवस पाहतो आहे आपल्याला ना कोपरावातील नागरिकांना भरपूर पाणी आहे चार दिवसात कवाय ना पण पाणी पुरवठा मुबल प्रमाणात आहे हे केवळ म्हणजे केवळ शंकरराव कोर्ले साहेबांमुळे झालेले आहे आणि आज आम्ही इथे मी पाणीपुरवठा सभापती असल्यामुळे आज पहिल्यांदीच मी इथे तळ्यावर येत आहे चार्ज घेतलेला आहे इथं तुम्ही पाहता आपण पाच नंबर तयाचं जलपूजन केलेलं आहे चार नंबर तळ्याचं पण जलपूजन केलेलं आहे आणि तर पूर्ण क्षमतेने हे तळे भरलेले आहेत तर मी नागरिक आपल्या कोपरागावातील नागरिकांना एवढं सांगू इच्छिते आता हिवाळा पण बहुत हिवाळ्यात पण खूप थंडी होती आणि येणारा उन्हाळा पण खूप कडक असणार आहे त्याच्यामुळं नागरिकांनी पाण्याचा पोह टाळावा उघडे उघड्या ज्यांच्या नळाला तोट्या नसतील त्यांनी तोट्या बसून घ्याव्यात म्हणजे पाण्यात आपय टाळायला पाहिजे म्हणजे पाणी आलं चार दिवसाड पाणी आलं तर त्यांनी आपले पहिले जे पाणी साठले असतं ते पाणी टाकून देतात आणि ताजं पाणी म्हणून ते परत भरून ठेवतात तर असं नाही केलं पाहिजे हे चुकीचं आहे आणि ते गाड्या धुणं बंद केलं पाहिजे झाडांना पाणी घालायला पाहिजे पण जे धुण्याचं सांडपाणी असतं आपण त्याचा वापर करायला पाहिजे अंगणात पाणी नाही मारलं पाहिजे असं आपय टाळला पाहिजे नागरिकांनी आणि त्या उन्हाळ्यामध्ये आपण हे जे चार दिवसाड पाणी आहे तर नागरिकांनी आपल्या सहकार्य केलं तर आपण ते तीन दिवसाआड पण करू शकतो पण नागरिकांना सहकार्य पाहिजे एवढंच मी सांगू शकते आणि पाणी पुरवठा सभापती या नात्याने मी सगळं सर्व नागरिकांना आवाहन करते असं सांगू इच्छिते की नागरिकांनी पाण्याचा अपुव टाळायला पाहिजे कारण आपल्या आमदारता पण म्हणतात रेणूक भाई पण सांगतात जल हे तोकल हे पाणी हे जीवन आहे धन्यवाद न स्वीकारता आज पहिल्यांदा तळ्यावर आलाय याबद्दल काय हा पदभार स्वीकारलाच आहे आज मी इथे येऊनच म्हणजे हे सुरुवात आहे माझ्या कामाची इथंच येऊन मी पदभार स्वीकारले कारण ही सुरुवातच आहे माझ्या कामाची पाणी पुरवठा हा महिलांना स्वच्छ पाणी देण्याचा पहिला प्रयत्न माझा तो असेल स्वच्छ पाणी दे आणि जे चार दिवस पाणी येतं ते तीन दिवस पण आपण करू शकतो पण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे